सगळेजण मामा, कृष्णा आणि ते सगळेजण मोटर सोडायला लागले. ते विहिरीत पाणी आता तरी बघा, विहिरी कमीच आहे आज तर, लई नाही पाणी, पण तरी कच भरलेली एवढी. तर काय आता मोटर सोडायची. तर हे बघा, लसूण लावायला चालू, लसूण सुकला आहे पण पाणी द्यायसाठी. तर आज मोटर सोडायची म्हणजे विहिरीत. तर मी नदीकडे आलेच नव्हते, आज लई दिवसातून नदीला आले. तर हे बघा, नदीला थोडं पाणी आता एवढंच राहिले ह्या साईडनी. तर आता नदीतूनच चालायला लागले, कारण वाटवरी लय गवत झाले मोठं मोठं, म्हणून नदीतून चालले. तर फक्त इकडल्या साईडने पाणी बघा, या कडेने इकडलं असं, हे कोणतं टेकाडं ते कोणतं पाणीच नाही आहे. तर हे बघा, आता चालले मी विहिरीपाशी. आता विहिरीला किती पाणी मला पण माहीत नाही, कारण मीच खाली गेलेले आता बरेच दिवस झाला असेल. तर आज म्हणलं चला आज जायचं आहे मोटर सोडायला, कारण माणसं बोलले, कारण मोटर सोडायला बरेच माणसं लागतात, कारण एका माणसाचं काम नाही, भरपूर जण, दोन चार जण तरी पाहिजे, तर म्हणून चालले. तर हे बघा, आम्ही ना मध्ये ह्याच्यावरून वाट जायचं म्हणजे असं उंचून, तर आता तिथून जाताच येत नाही, आयचण जास्त झाले आणि फवारलं पण नाही. आणि हिकडनं पण म्हणजे आमची वरून शेती आहे आणि हिकडनं पण हे दिसतंय गवत ना, ते आमचंच आहे वरचं टोका. तर दोन्ही साईडला आता वाट बंद झाली आणि पुलावून जायचं. तर आज काय झालं, वरून तर जाताच येत नाही, कारण फवारलं नाही औषध बिषध त्याच्यामुळं. तर मग आता नदीने चालले. तर नदीने म्हणजे अर्ध्या साईडलाच पाणी आहे, अर्ध्या साईडला तर पाणी बी नाही आहे, म्हणजे चांगलं वाळलं. हे बघा कसं दिसतं एकदम, फक्त त्या कडेकडेनेच पाणी आहे आणि ते बी शेवाळले आता, कारण पाऊस आता कमी झाला त्याच्यामुळं. तरी बघा, आम्ही वायर बिअर इथून हातरून नेले असं मोटरीचं. तर हे बघा, हे आकडा टाकून आज आता म्हणजे मोटर सोडायची लसणाला पाणी देण्यासाठी, कारण आता आभाळ पण कमी झाले आणि पाऊस पण कमी झाला आहे, त्याच्यामुळं आता मोटर सोडल्याच्या नंतर पाणी देऊन लसूण भिजावंच लागेल. तर बघू आपण विहिरीला किती पाणी, कारण मी तर काय पाहिलं नाही, आज पहिल्यांदाच आले आणि तुम्ही पण पाहू शकतात आज. तर ते चालले आता मी.
तर बघा, तिकडे आता मोटर टाकायला लागले ते विहिरीमध्ये, कारण लसूण लावलं त्याला पाणी टाकायला. तर तिकडे मोटर टाकायला तिकडे मम्मी ते पप्पा ते नळी धरले असं तिकडे टाकायला विहिरीमध्ये. आता मोटर पाणी टाकायला वाटतं. आता दोघं तिघं जण आहेत तिकडे, पप्पा, मम्मी, आजोबा अजून ते आहेत. बघा, आता मोटर टाकायला लागले तिकडं, खाली धरली आहे तिथं मोटर, पाईप हे धरलं आहे. तर खाली टाकीत आहे तर मम्मी पप्पांनी ते धरलं गाव ते. ते ओढली आता, पण तिथून खाली दमाने टाकलं तिथं पाणी, पाणी पण वरेच आहे, पण दमाने टाकलं तिथं, मग धरले आहे तर तिकडून चालले भाऊ धरायला दाव्यानं, दोन्ही साईडकडून धरलं पाहिजे, त्यामुळं इथं काय इथं धरलं आणि तिकडं काय, दोन्ही कोण धरा.
तर बघा, एवढं पाणी विहिरीला. आता मोटर बसली, म्हणजे इथून पाईप घेतलाय, इकडून एक वायर बांधले असं तिकून एक. तर इथं बघा, हे मोटर चालू करायचं टाटर वगैरे. आता वरी चाललो आम्ही, म्हणजे इथलं हे पाणी चालू करायचं आहे म्हणून वरी भिजण्यासाठी चालत वर ते चाललेत पुढं, आता मी मागून चालले. म्हणलं आता पाणी आता म्हणजे 5ला लाईट जाते का 3ला जाते ते पण नाही माहीत, कारण आज पहिल्यांदाच दिवस आहे मोटर चालू करायचा. तर जोडली आता, म्हणजे मोटर सोडली पण आणि ती जोडाजोडी केली ती पण केली. तर आता आम्ही वरी चाललो, म्हणलं चला तोपर्यंत काय करू आपण, हे करू म्हणलं, हुसाच काढावं लागन, पाणी लावावं लागन. त्याच्यामुळे आम्ही आता दोघं बी चाललो, ते तिघं जण बसित आणि त्याने बसल्याच्या नंतर फोन करते की झालं बसून, मग तवर इकडं चालू करायची.
तर हे बघा, नदीला इतकं पाणी अजून. हा काय हे बंधाऱ्यावरून येत होतं आम्ही पहिलं, तर आता नदीतूनच यायला लागलो. पहिलं कसं वरूनच यायचं होतं ना, तर आता मीच नदीला आलेले. जवळपास ह्या नदीला ना पाणी गच्च होतं त्यावेळेस आलेली, त्याच्यावर आता शिक आले, कारण आतापर्यंत आलेच नव्हते मी. हे बघा ना, कशी मोठी नदी एकदम हे. आणि दोन्ही पण दोन गवत तर बघा ना किती हे झाले गवत, तुफान गवत मस्त दोन्ही साईडने, इकून पण इकून पण शेवारे, जणू काय लागवड लावली असं इतकं छान वाटतंय वातावरण, म्हणजे खूप छान वाटतं. आणि पाणी हे काड्या साईडनी आणि इकडल्या साईडने असे दगडं दगडं, तर किती मस्त वाटते. म्हणजे असं या साईडने असं बसलं तरी पण छान वाटते आणि इकडल्या साईडने पाणी पण, म्हणजे खरंच छान असं वाटते वातावरण. तरी बघा झाडी कशी वाटते. ते आमचं दिसते का हिरवा ऊसासारखं शेंडे शेंडे, ते आमचं रान आहे. म्हणजे तिकडून उंच शेवऱ्यात का ती साईड. आता ही नदी मोठी झाल्यामुळं त्याच्यामुळे जाता पण येत नाही आणि येता पण येत नाही आणि वाट पण राहिली नाही. तर हे बघा, इथून म्हणजे तशीच पाईपलाईन ह्या नदीने आणली खांदीत खांदीत आणि ते चाललेत का तिथून वरी पाईपलाईन गेलेली आमची. म्हणजे वरी आता आता वरी हुसास चालू केला की डायरेक्ट वरी पाणी येते. वरी म्हणजे फार वानगाव फाट्यापर्यंत पाणी जाते, असं म्हणजे लांबवर जाते आमच्या इकडनं. तर आता बघा, पाण्यातून जायचं आहे मला. हे बघा किती शेवाळ आहे, आता ह्या शेवाळ्यातून जायचे असं भीती वाटते बघा, सटकाय शेवाळ आहे ना, त्याच्यामुळं काय पाण्याचं बघा सटकते का काय पाय, म्हणजे एकदम ना ओल्ला असल्यामुळं पाय सटकत असते, दुसरं नाही काही. हे बघा, भीती वाटते पाण्यातून, जास्त पाणी इकडं ना, एवढ्या जागा जरा खड्डा पण खोल आहे ना इथं, त्याच्यामुळं पाणी जास्त आहे. हे बघा, आता आले बाई कसं तरी तर. वा, तर हे बघा नदी आमची, इकडे किती पाणी आहे बघा. या पाण्यातून आले बघा. इथं पाण्याचा खड्डा म्हणजे मोठा आहे, त्याच्यामुळे जास्त येता येत नाही. आणि आता इथून वरी आले की लसणाची वाट नाही, कारण इथून जवळच आहे ना. तरी बघा असं वाट आहे यायला, कारण बंधाऱ्यामुळे इथं मोठाले बंधारे झाले, त्याच्यामुळे वाटच ठेवली नाही. तर इथून असं यावं लागतं, दगडं दुगडं असे हे करीत, एकदम बारीक वाट आहे. आता आलेत नदीच्या वर आलेत की आमची वाट नाही म्हणजे. ओ लय दगड आहेत मोठाले. आणि चालले तिथला खोरं घ्या त्याच्याकडं आणि ते पाणी लावा तर मी येते लावून. एवढंच राहिले उलसक आता. हा खोरं घेऊन पाणी लावा आणि लगेच चालू करा सांग. लाईट जाती वाटतं लवकर पटकन आता. तरी बघा इकडं खालचा सगळा झाला लसूण लावायचा, आता वरचा राहिलाय थोडा. इकडं म्हणजे झालाच आता, वरी बी एक वापास राहिलाय लिंबाखाली. तर म्हणलं पाणी लावून घ्यावा, कारण लसणाला ऊन पडले जास्त ना, मग लसूण मरतो, त्याच्यामुळे आता लावायला चालू आहे. तर हे बघा.